नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण काही क्षण दत्तगुरूंचे नामस्मरण करू आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाला मानसिक स्वास्थ्य देखील जपणं फार महत्त्वाचं असतं. जर तुम्ही आयुष्यात मानसिकदृष्ट्या खंबीर असाल तर दैवी शक्तींची सुद्धा साथ मिळते आणि दैवी शक्तींची साथ एकदा का त्या माणसाला मिळाली, कष्ट केलं की त्याचं फळ देखील तितकंच चांगलं मिळतं. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी असंच महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. सदैव सुखी आयुष्य जगण्यासाठी आणि मानसिक शांती मिळविण्यासाठी गुरु दत्तात्रेयांची आराधना प्रत्येकानं करावी. गुरु दत्तात्रेयांची साधना करण्यासाठी आणि गुरु दत्तात्रेयांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त करून घेण्यासाठी दत्तगुरूंचे जे शक्तिशाली यंत्र आहे ते कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. हे यंत्र बनविण्यासाठी तुम्हाला अष्टगंधाची शाई आणि डाळिंबाची फांदी लागेल. डाळिंबाच्या फांदीने अष्टगंधाच्या शाईचा वापर करून कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही एखाद्या सफेद कागदावर किंवा किंवा भोजपत्रावर जे आता स्क्रीनवर तुम्हाला यंत्र दिसत आहे ते यंत्र तुम्ही काढायचं आहे. आता ह्या यंत्राची पूजा करून हे यंत्र छोट्या आकारात काढायचं आहे. त्याच्यानंतर धूप दीप लावून ह्या यंत्राची पूजा करायची. दत्तगुरूंचं एकशे आठ वेळा नामस्मरण करायचं आणि त्यानंतर सोन्याच्या पेटीमध्ये म्हणजे तायतामध्ये फोल्ड करायचं आणि आपल्या उजव्या दंडामध्ये हे साधकाने बांधायचं आहे. तावीज धारण केल्यानंतर त्या साधकाला सर्व प्रकारची भौतिक सुख प्राप्त होतील. हे यंत्र तयार करत असताना आणि ह्या यंत्राची पूजा करत असताना जर तुमच्या आजूबाजूला कोणी कुत्रा आला तर त्याला कधीही तिरस्कार न करता किंवा त्याला हाकलून न देता त्याला जवळ घेऊन तुमच्या शक्त्यानुसार त्याला खायला घालावं. तुमचं कार्य पूर्ण झाल्यानंतर त्याची सेवा करा, त्याला खायला घाला. कारण दत्त महाराजांना हे श्वान अतिशय प्रिय आहेत आणि जर तुम्ही श्वानाची पूजा केलीत, श्वानाला जर तुम्ही खायला घातलं तर दत्त महाराजांची सुद्धा तुमच्यावर विशेष कृपादृष्टी राहील. त्या कुत्र्याला तिथे ठेवून त्याची पूजा करून त्याला खायला घालून नंतर त्याला तुम्ही सोडू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही दत्त महाराजांचं यंत्र बनवून त्याचा वापर करू शकता. करण्यास अतिशय साधं सोपं असं हे यंत्र आहे.
छोट्याशा कागदावर, सफेद कागदावर जरी तुम्ही डाळिंबाच्या फांदीने अष्टगंधाच्या शाईचा वापर करून हे यंत्र काढलं आणि त्याची विधिवत पूजा करून गंध लावून हळद कुंकू वाहून तुम्ही जर त्याची पूजा केलीत तर तुम्हाला अतिशय फलदायी असं हे असणार आहे. आता सर्वात मोठा प्रश्न आहे की कोणत्या दिवशी करावं आणि कधी करावं. कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हे यंत्र करू शकता. जर घरामध्ये सुतक असेल किंवा घरामध्ये अडचण असेल, जर घरामध्ये अडचण असेल तर कृपया हे यंत्र अडचण निघून गेल्यानंतरच करावं. महिला देखील हे यंत्र करू शकतात, पण तुम्हा सर्व महिलांना मी विनंती करतो की तुम्ही अडचणीचे दिवस पाळूनच हे करावं किंवा तुमच्या घरामध्ये जी पुरुष मंडळी असेल त्यांच्याकडून हे करून घ्यावं. लहान मूल म्हणजे चौदा वर्षाच्या नंतर जर मुलगा असेल तर त्याच्या हातून जरी तुम्ही केलं तरी अतिशय हे लाभदायक ठरेल. लहान मुलाच्या हातून तुम्ही करून घ्या आणि तुम्ही त्याची मनोभावे पूजा करा, दत्त महाराजांचं नामस्मरण करा आणि तुम्ही तुमच्या दंडामध्ये बांधा. आता माझ्याकडे जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये स्त्रियांनी दंडामध्ये धारण करावं की करू नये या संदर्भात कुठेही नमूद केलेलं नाही, तरी कृपया स्त्रियांनी हे यंत्र दंडात धारण करू नये. पुरुषांनीच हे यंत्र आपल्या उजव्या दंडामध्ये धारण करावं. धारण करत असताना त्याला लाल धाग्यामध्ये बांधून तुम्ही धारण केलं तरी चालेल किंवा पिवळ्या धाग्यामध्ये जर तुम्ही बांधलं तरी देखील अतिशय लाभदायक हे ठरणार आहे. पण दत्त महाराजांच्या दिवशी म्हणजे गुरुवारी जर तुम्ही केलं किंवा रविवारी जर तुम्ही केलं तर तुमच्यासाठी अतिशय लाभदायक हे ठरेल. मी आशा करतो की आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन ज्ञान प्राप्त झालं असेल. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जर काही सूचना असतील किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून अवश्य विचारा. मी तुमच्या प्रश्नांना नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.